चंदनाचे धार्मिक महत्त्व तर आहेच, त्याचबरोबर चंदनाच्या तेलाचा सुवासिक वास जगभरात ओळखला जातो. असंख्य उत्पादनामध्ये तेल घटक म्हणून देखील वापरले जाते. चंदन तेलाचा उपयोग स्किन केअरमध्ये खूप फायदेशीर ठरत असतो. आयुर्वेदामध्ये चंदन त्वचेसाठी खूप फायदेशीर मानले जाते. आपली दादी नानी पण स्किन केअरसाठी चंदनाचा वापर करण्याचे सांगत असतात. चंदनाच्या तेलाचा वापर करून स्किनच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी मदत होत असते. खास करून डाग आणि पिंपल्स दूर करण्यासाठी मदत होत असते. आपणास माहीत आहे का, चंदनाचे इतर अनेक फायदे पण असतात. चंदनाचे कोणकोणते फायदे होतात ते पाहूया. चंदन तेलाच्या मदतीने आपण एनवीच्या पासून सुटका होऊ शकते. त्याकरता आपण 1-2 थेंब चंदनाचे तेल घेऊन त्वचेच्या प्रभावित भागावर लावा. त्यामुळे ड्रायनेसपासून सुटका होईल आणि आपली खाज खुजलीपासून सुद्धा सुटका होण्यास मदत होत असते. चंदनाचे तेल त्वचेवरचे डाग धब्बे कमी करण्यास मदत होत असते, ज्यामुळे एनवे आणि पिंपल्समुळे त्वचावर होणारे डार्क स्पॉट हलके करण्यास खूप मदत होईल. त्याचबरोबर चंदनाचा उपयोग जखमाच्या व्रणा नाहीसे होण्यास मदत होत असते. याकरता आपण चंदनाचे तेल त्वचेवर काही वेळ लावून तसेच ठेवा. त्यानंतर पाण्याने धुवा. जर आपल्या जवळ तेल नसेल तर आपण चंदन पावडर घेऊन त्यामध्ये तेल मिसळून लावू शकतो. त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवा. एनवे दूर करण्यासाठी चंदन तेलामध्ये हळद आणि कापूर मिक्स करा. ते मिश्रण एनवेवर लावा. रात्री हे मिश्रण आपण रात्री लावा आणि सकाळी उठल्यावर पाण्याने स्वच्छ धुवा. चंदनामुळे त्वचेवर चमक येत असते. आपण जाणत असाल की उन्हाळ्यात उन्हामुळे आपणास टॅनिंग होऊ शकते. त्याकरता चंदन तेल किंवा पावडर घेऊन त्यामध्ये मध, लिंबू आणि दही मिसळून चांगली पेस्ट बनवा. ही पेस्ट त्वचेवर लावा. 10 ते 15 मिनिटे ही पेस्ट तशीच राहू द्या. नंतर पाण्याने धुवा. उन्हाळ्यात आणि धूप आणि घामामुळे घामोळे होऊ शकतात. ह्या घामोळ्यापासून सुटका मिळवण्यासाठी आपण चंदन तेल किंवा पावडर यांची पेस्ट बनवावी. ही पेस्ट घामोळ्याच्या जागेवर लावा. ह्यामुळे आपणास आराम मिळतो आणि त्वचा पण सुरक्षित राहण्यास मदत होत असते. जर आपण जवळ चंदनाचे नैसर्गिक पावडर असेल तर ही पावडर लहान मुलांनासुद्धा लावू शकतो. चंदनामध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे फ्री रेडिकल्स कमी करण्यासाठी मदत होत असते. चंदनाचे तेल किंवा पावडर वापरली तर त्वचा ढिली आणि सुरकुत्या येत नाहीत. सुंदर त्वचेसाठी आपण चंदनाच्या तेलामध्ये मध आणि अंड्याचा आतील भाग आपल्या मिक्स करून आपल्या चेहऱ्यावर लावा. ते 10 ते 15 मिनिट तसेच राहू द्या. नंतर ते सुकल्यावर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. चंदनाचे तेल आपल्या मनाला शांत राहण्याबरोबर आपले इमोशन्सवर सुद्धा कंट्रोल होत असते. याबरोबर आपली चिंता आणि तणाव कमी करण्यास मदत होत असते. आपण चंदनाचे तेल हातावर, गुडघ्यावर, त्याचबरोबर आपण त्याचा वाससुद्धा घेऊ शकतो. अनेक फायदेशीर असलेले चंदनाचे तेल कॅव्हिटीपासून होणारे बॅक्टेरिया थांबवण्यास मदत होत आहे. यामुळे दातांचे आरोग्य चांगले राहते. त्याचबरोबर मसुड्यामधून रक्त येणे, तोंडातील लहान जखम भरून काढण्यास मदत होत असते. चंदनाचे तेल हे हायपोटेन्शन एजंट म्हणून काम करत असते, जे सिस्टोलिक प्रेशरला कंट्रोल करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर खतरनाक आजारापासून वाचवण्यास मदत होत असते. त्याकरता आपण दुधामध्ये 2 ते 3 थेंब चंदनाचे तेल टाका आणि हे तेल प्या, त्यामुळे फायदेशीर ठरू शकते. चंदनामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. ते केसांच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होत असते. ह्याच्या वापराने केस मुलायम होत असतात. त्याचबरोबर केस गळतीच्या समस्या दूर होण्यास मदत होत असते आणि केस रुखरुखल्यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होईल. चंदनाचे अनेक फायदे आहेत. त्याचा जास्त वापर केल्यामुळे नुकसान सुद्धा होऊ शकते. संशोधनानुसार चंदनाचे काही घटक कॅन्सरच्या पेशी वाढण्यापासून अडथळा करतात. त्वचा, स्तन, प्रोस्टेट, तोंडाचे कॅन्सर यांसाठी फायदेशीर ठरत असते. चंदन तेलमध्ये साखर कमी करण्याचे गुणधर्म असतात. त्याचबरोबर आपले वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होत असते.